काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
झालं आणि तेव्हापासून महाराष्ट्र हळहळ करतो. प्रत्येक खेड्यापाड्यामध्ये या दादांच्या प्रती आदरभाव व्यक्त करण्यासाठी श्रद्धांजली वाहतो. आम्ही पठार भागाच्या वतीनं आपण सुद्धा एक शोकसभा घेतलेली आहे. दादांच्या बाबतीत सर्वच वक्ते बोलणार आहेत. तेच माझ्या अगोदरही वक्त्यांनी मनोगत व्यक्त केलेलं आहे, परंतु आपल्या पठार भागाचा आणि विशेष करून अकोला मतदारसंघाचा जो काही कायापालट पाहतोय तो त्यामध्ये खऱ्या अर्थानं आदरणीय अजितदादांचा खूप मोठा वाटा आहे. मग आपल्या अकोला मतदारसंघाचे नेते दिवंगत नेते आदरणीय कुकर साहेब असतील, वैभवभाऊ कुकर साहेब असतील, त्याचप्रमाणे आदरणीय विद्यमान आमदार लहामटे साहेब असतील, या सर्वांच्या जडणघडणीमध्ये खऱ्या अर्थानं दादांचा खूप मोठा असा वाटा आहे. आणि दादांनी खऱ्या अर्थाने या सर्व आमदारांना बळ देण्याचं काम केलं. अकोला तालुक्यामध्ये जे त्या दुर्गम भागामध्ये मग शिक्षण असेल, शाळा असेल, पाणी असेल, या सर्व प्रश्नावर खऱ्या अर्थानं मोकळ्या मनाने निधी दिला. आणि म्हणून या ठिकाणी अकोला तालुक्याचं एक कॅलिफोर्निया असं आपण आजच्या पद्धतीनं म्हणतोय, तो खऱ्या अर्थाने कॅलिफोर्निया जो बनवला आहे त्यामध्ये अजितदादांचा खूप मोठा असा वाटा आहे. आणि आपल्या जीवनामध्ये ज्यांनी खऱ्या अर्थानं जो पाण्याच्या बाबतीतला जो प्रश्न जो सोडवला आहे त्या पिंपळगाव खांडच्या माध्यमातून मला थोडी माहिती, जास्त माहिती नाही, परंतु ज्यावेळेस पिंपळगाव खांडची निर्मिती होत असताना मी आवर्जून सांगतो की या धरणाच्या जवळजवळ 3 वेळा इस्टिमेट बदलावं लागलं. कारण पहिल्यांदा ते फक्त साठवण बंधारा म्हणून त्याची निर्मिती झाली, त्याच्यानंतर थोडं इस्टिमेट बदलावलं, 500 MCFTच्या वरती 300 MCFT फक्त पाणी सोडा म्हणून एक थोडं गेट तयार केलं, तेही मान्य नव्हतं. आपल्या सर्व या भागातील आदरणीय जनशेठ असतील यांनी प्रयत्न केला, माझे वडील निवृत्तीभाऊ झाले असतील, त्यांनी प्रयत्न करून पुन्हा एकदा ते गेट खाली करण्याचं काम त्यावेळेस केलं. म्हणजे मला सांगायचं की जवळजवळ तीनदा त्या धरणाचं, पिंपळगाव धरणाचं इस्टिमेट इष्टीवर बदलायला लागलो आणि म्हणून आज आपल्याला या मुळा माईच्या एकदा का होईना रोटेशन होतो, याच्यामध्ये खऱ्या अर्थानं आदरणीय पवार साहेबांचा खूप मोठा असा वाटा आहे. पवार साहेबांच्या कामाच्या बाबतीत जर पाहिलं तर पवार साहेब या ठिकाणी पहिले काम करायचे आणि नंतर त्याची जी काही कागदपत्री पूर्तता असायची ती करायची. म्हणून खऱ्या अर्थानं आपल्या सर्व शेतकऱ्यांच्या आनंदामध्ये किंवा आपल्या समृद्धीमध्ये दादांचा खूप मोठा असा वाटा आहे. आपण सर्वजण त्या दादांना आदरांजली, श्रद्धांजली वाहूया. मी माझ्या आंबी खालसा गावच्या वतीनं, सर्व पक्षाच्या वतीनं दादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि या ठिकाणी थांबतो. ओम शांती.
भगिनींनो, आपल्या सर्वांना कल्पना आहे की 28 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांचा विमान दुर्घटनेमध्ये अपघाती निधन झालं. मी सर्व उपस्थितांच्या वतीनं आणि माझ्या ग्रामपंचायत खंदरमाळच्या वतीनं प्रथमतः दादांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. खरं तर माझ्या आधीच्या वक्त्यांनी अजितदादा आणि त्यांच्या कार्यपद्धतीबद्दल सांगितलं. बाळासाहेबांनी सांगितलं की मुळा बारमाही करण्यामध्ये अजितदादांचा मोलाचा वाटा होता. हे खरं आहे. खरं तर मुळा बारमाही झाली पाहिजे हे स्वप्न स्वर्गीय तुचर साहेबांनी पाहिलं आणि त्याला सत्यात उतरवण्याचं काम खऱ्या अर्थानं जर कोणी केलं असेल तर ते अजितदादांनी केलं. खरं तर 66 वर्ष 6 महिने आणि 6 दिवस सातत्यानं महाराष्ट्राचा विकास आणि विकास ही संकल्पना मनामध्ये ठेवून खऱ्या अर्थानं ज्या व्यक्तिमत्वाचा कामातूनच अंत झाला ते म्हणजे अजितदादा. अजितदादांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात 1991 साली बापू खासदारकीनं त्या ठिकाणी सुरू केली. असं कोणालाही वाटलं नव्हतं की तो काळा दिवस 28 जानेवारी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक दुःखद बातमी घेऊन त्या ठिकाणी सकाळी सकाळची, परंतु युतीच्या मनात काय होतं कोणाला कल्पना नाही, परंतु अजितदादांसारखा हिरा त्या ठिकाणी आपण महाराष्ट्राने त्या ठिकाणी त्या दिवशी गमावलेला. अजितदादांबद्दल सर्वांनी सांगितलं, पण तुम्ही बाळासाहेब जाणीवपूर्वक सांगेल, गेल्या 2 वर्षापूर्वी मी खंदरमाळ गावचा सरपंच झालो आणि ते सरपंच झाल्याच्या नंतर माझ्या गावामध्ये 4 ते 5 कोटी रुपयाचा निधी मी डॉक्टर आमदार किरणजी लहामटे साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आणू शकलो. याला देखील त्या ठिकाणी अजितदादा कारणीभूत होते. खरं तर बाळासाहेब, आपण एकदा गेलो होतो डॉक्टरांकडे आणि सांगितलं, साहेब तुम्ही एवढा मोठा निधी दिला. त्यांनी मला सांगितलं की गणेश, हा निधी मी दिलेला नाही, तर अजितदादांच्या माध्यमातून त्या ठिकाणी तुमच्या गावचा विकास झाला. एवढं मोठं आम्हाला एवढं उंची असणारं नेतृत्व महाराष्ट्र राज्यानं त्या ठिकाणी 28 तारखेला गमावलेलं. खरं तर त्या माणसाची उंची आभाळा एवढी होती, परंतु काम देखील त्याच पद्धतीनं होतं. मी जास्तीचा वेळ न घेता या महान व्यक्तिमत्वाला माझ्या ग्रामपंचायत खंद्रमाच्या वतीनं तसेच समस्त ग्रामस्थांच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. ओम शांती ओम.
महाराष्ट्रासाठी एक काळा दिवस म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि 28 तारखेला विमान अपघातामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचं त्या ठिकाणी निधन झालं. खरं तर महाराष्ट्रातील प्रत्येक माणूस हळहळला, भले तो त्यांचा समर्थक असेल, विरोधक असेल, परंतु प्रत्येक माणूस तळागाळापासून हादरला. त्याचं कारण असं आहे की अजितदादांची जी काम करण्याची पद्धती होती ती इतर नेत्यांपेक्षा अतिशय वेगळी होती. अजितदादांनी आम्हाला शिकवलं जगायचं कसं आणि मरायचं कसं, ही दोन्ही गोष्टी अजितदादांनी आम्हाला शिकवल्या असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. जगत असताना, राजकारण करत असताना ते कसं करायचं, कामांना कशी गती द्यायची, वेळेला अतिशय महत्व देणारे आमचे दादा, कामाला अतिशय जीवनामध्ये महत्व देणारे आमचे दादा आपल्यातून खऱ्या अर्थानं 28 तारखेला निघून गेलेले आहेत आणि सर्वांवरती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. आणि मरायचं कसं हे सुद्धा दादांनीच आम्हाला शिकवलं. अगदी शेवटच्या श्वासापर्यंत दादा काम करत राहिले. दादांनी कुठेतरी एका भाषणामध्ये म्हटलं होतं की जोपर्यंत माझे हात हलतात तोपर्यंत मी तुमच्या भल्यासाठी आणि भल्यासाठीच काम करेन, आणि तो शब्द दादांनी त्या ठिकाणी खरा करून दाखवला. अशा या आदर्श नेत्याला मी बोटा पठार भाग आणि
सर्वांचे म्हणजे फार विरोधकांपासून सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा यांचं अपघाती निधन झालं. खरोखर आपल्या महाराष्ट्राचे एक दुर्दैव आहे की जी माणसं कामाची असतात त्यांना असंच दुर्दैवी मृत्यू आला. खरोखर अजितदादांबद्दल जर बोलायचं जर झालं तर विरोधक सुद्धा त्यांच्यापुढे नतमस्तक होतील आणि नतमस्तक झालेले आहेत. आणि दादांवर ज्या ज्या वेळेस टीका व्हायची, पण मला एक वाटतं की जो माणूस काम करतो तोच माणूस चुकत असतो. दादांवर सुद्धा दादांचे काही सहकारी मंत्री सुद्धा होते, त्यांच्यावर सुद्धा खूप अशा टीका झाल्या, परंतु एकही आरोप सिद्ध झाला नाही. दादांचं काम आताच माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सर्वांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की आपली मुळा बारामाही केली, परंतु माझा एक अनुभव माळेगावचा असा आहे की आपला पठार भाग जरी संगमनेर तालुक्याला जोडलेला असेल परंतु आपला आमदार हा नेहमी अकोल्याचा राहिलेला आहे आणि अकोल्याची सत्ता ही काय राष्ट्रवादीकडे राहिलेली आहे. सन्माननीय कैलासवासी टीचर साहेब असतील, त्यांच्याही वतीनं भरपूर या ठिकाणी कामं झाली असतील. मग त्याच्यामध्ये मुळाबाई तर सोडाच, परंतु आपला एक सभामंडप असेल, आमच्या या दोन शाळा असतील, माझ्या समोर आता आमचे डोले साहेब होते, माननीय वाकळे साहेब आहेत या ठिकाणी. तर आम्ही कोट्याची शाळा असेल किंवा आंबीचा हायस्कूल असेल, तर आम्ही मुंबईला जाऊन या सर्व शाळेला मान्यताही राष्ट्रवादीच्याच काळामध्ये आले आणि त्याच्यामध्ये सुद्धा या अजितदादांचाच पूर्णपणे पाठिंबा होता. त्याप्रमाणे आपला जर पठार भाग जर सुजलाम सुफलाम जर झाला असेल तर तो ह्या देवमाणसामुळे झाला. या देवमाणसाला माझ्या माळेगाव पठारच्या वतीनं, त्याचप्रमाणे बालेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीनं मी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि थांबतो.
आणि डॉक्टर ठाकरे राष्ट्रवादीचे अध्यक्ष असताना राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला होता. गळ्यामध्ये हार घालता घालता दादा मला एवढंच म्हणाले, कामं करा. अजूनही तो मला शब्द आठवतोय. आणि दादा यांची कामाची पावती ज्यावेळेला अक्षर झाला विमानाचा अपघात झाला त्यावेळेला इथं स्वतः कागदपत्र आहेत, ही त्यांची कामाची पावती आहे. दादांच्या आपल्या गोळा खऱ्यावर पठारबागावर सुद्धा आनंद करा, कारण पिंपळगाव धरण जनक आणि त्या पिंपळगाव धरणाचे जनक असल्यामुळे आज मुळा पाराबाई झाली. त्याचा मुळा खरं गेला तर संपूर्ण पठार बागाच्या खाली आलेला आहे. अशा या खोटं नेतृत्व सर्व समाजाला सर्व जाती धर्माला जवळ घेऊन जाणारं नेतृत्व आज काळाच्या पडद्याला गेलेलं आहे. काल या ठिकाणी सुभाष पाटील, शांताराम बापू, किशोर शेठ, नाना डोके सहज आम्ही ठरवलं या ठिकाणी एका कर्तव्य नेतृत्वाला आपण आपल्या परिसराच्या वतीनं एक शोकसभा आयोजित करू. त्याप्रमाणे लाला शेठ, चारशे चिरंजीव नितीन, आम्ही सर्व दिलीप शेठ आहे, सर्वांनी ठरवलं त्या ठिकाणी उद्या आपण दादांविषयी एक शोकसभा आयोजित करू. आपल्या पठार भागाच्या वतीनं या कर्तव्य नेतृत्वाला संघटित राहू आणि म्हणून या ठिकाणी आपण सर्व उपस्थित राहिला. या अगोदरच्या वक्त्यांनी दादांविषयी सर्व काही पूर्ण माहिती दिलेली आहे. मी आधी काही नाही बोलता या दादांना, या कर्तव्य नेतृत्वाला संपूर्ण पठार भागाच्या वतीनं, गारग्रामस्थाच्या वतीनं भावपूर्ण सदस्य अर्पण करतो आणि या सदस्य अर्पण करतील.
28 तारखेला महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री अजितदादांचं निधन झालं. ही खूप दुःखदमय घटना आहे.
असं धडाडीचं नेतृत्व गमावल्यामुळं महाराष्ट्राला नेतृत्वाची मोठी पोकळी तयार झालेली आहे. दादा मी नेहमी सांगायचे, आमच्या पाठीशी राहा, मी कामाचा माणूस आहे, शब्दाचा पक्का आहे. याचा अनुभव आपल्या परिसरातल्या लोकांना आलेलाच आहे. नाशिक दौऱ्यावर परत असताना 20 वर्षापूर्वी सुभाष पाटील यांनी आग्रह केला, चान्सेच्या हॉटेलमध्ये ते थांबले होते. कार्यकर्त्यांनी निवेदन दिलं का दादा किटीवर झाले, पण किटीवरचं पाणी कमी पडतंय, एक धरण झालं पाहिजे. दादा म्हणजे आम्हाला सहकार्य करा, मी निश्चितच तुमचं धरण करीन. आणि त्याचा प्रत्यय आला, पिंपळगाव खांड धरण झालं. खरंच असा शब्दाचा पक्का माणूस आणि धडाडीचा करता आपण कमवल्यामुळं नेतृत्वाची मोठी पोकळी तयार झालेली आहे, ही कधी न भरून होण्यासारखं महाराष्ट्राचं आणि आपल्या आम जनतेचं नुकसान झालेलं आहे. दादांचा अधिकार मोठा होता आणि प्रश्नांचा मोठं अंकुश होता आणि कोणतेही काम ते नेटाने धडाडीने करायचं. त्यांचा एक स्वभाव होता, स्पष्ट वक्तेपणा होता. एखादं काम होणार असेल तर हो म्हणायचं, नाही होणार असेल तर फक्त नाही म्हणायचं. तो माणूस किती लहान असो मोठा असो, स्पष्ट वक्तेपणा त्यांच्या स्वभावात होता. त्यामुळं त्यांचं हे लाडकं नेतृत्व आपण कमवल्यामुळं महाराष्ट्राची मोठं नुकसान झालंय. मी आपल्या परिसराच्या वतीनं, ग्रामस्थाच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद.
आपल्या सर्वांचं आवडतं नेतृत्व, तमाम महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणारे आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा यांना जाऊन आज 3 दिवस झाले आणि या दुःखद प्रसंगी आपल्याही काहीतरी सिंहाचा वाटा म्हणून कृतज्ञ व्यक्त करण्यासाठी आज आपण या ठिकाणी ही शोकसभा आयोजित केलेली आहे. सगळ्यांनी सांगितलं दादांच्या कामाबद्दल आणि हे तितकंच खरं. सुभाष पाटील आणि आम्ही ज्या ज्या वेळेला पिचड साहेबाकडे जायचो, पिचड साहेब सुद्धा दादांचंच नाव घ्यायचं आणि आंबीकरण नाना शेठ म्हणजे 2-4 वर्षापूर्वी नाही तर त्याला 25 वर्ष झाले. पिचड साहेबांनी मुलाखती बांधली तर पाणी किती वेळेला अपुरं व्हायला लागलं आणि मग साहेबांनी अजितदादांना सांगितलं. त्याचप्रमाणे कोणतरी म्हणलं, मला वाटतं ढोले साहेब का दादा टेंडरची वाट पाहत नव्हते आणि हे वस्तुस्थिती मला वाटतं काहीतरी 10-15 कोटी पिंपळगाव घाणला खर्च झाल्यानंतर मंजुरी दिली. हे अजितदादांनीच साहेबांना सांगितलं, मग ते साहेबांनी केलं. त्याचं कारण पिचड साहेबांना खात्री होती की एकदा अजितदादांनी शब्द दिला का तो बदली होणार नाही. असे कामाचं नेतृत्व होतं सगळ्यांच्या. आता असं काही त्यांना वाटत असेल का बाई बाकीची भाषणं करतात आणि आपला आणि दादाचा काय संबंध आहे, पण आज ते आपले पठार भागाचं थोडंफार हिरवं दिसतंय ना, त्याला सिंहाचा वाटा अजितदादाचा आहे.
आणि जरा थोडं बारकाईने पाहिलं तर आज मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब आहेत, आदरणीय शिंदे साहेब आहेत, परंतु सगळ्यांना माहित होतं फक्त मुख्यमंत्री अजितदादाच. आज अजितदादाच्या मंत्रिमंडळातून बाजूला काढले, काय खाली शिल्लक राहिले आपल्या सगळ्यांच्या नजरेत येईल. जरी समजा त्यांनी मध्यंतराच्या काळात मोठे साहेबांच्या विरोधात जरी बंड पुकारलेलं असलं तर ती सुद्धा त्यांची एक ताकद होती, तेवढे आमदार होते सगळं, आणि म्हणून ते सक्सेस झाले. या अशा नेत्याला आहे ना खरंच परमेश्वरांनी महाराष्ट्रावर अन्याय करायचं काम चालू होतं तसं. कारण गोपीनाथ मुंडे गेले, त्याच्यानंतर विलासरावजी गेले, त्याच्यानंतर आता हे अजितदादा गेले, आपल्या पठार भागाचे वैभव असेल आदरणीय पिचड साहेब गेले. तर त्या अजितदादाच्या कर्तृत्वाला मी माझ्या पठार भागाच्या वतीने, बरोबर ग्रामस्थांच्या वतीने, सावता महाराज संस्थेच्या सर्व सभासदांच्या वतीनं, घारगाव बरोबर सोसायटीचे विद्यमान चेअरमन ज्ञानदेव बबन गाडेकर यांच्या वतीनं, समोरील सुरेश शेट्टी, लक्ष्मण दादा आहे, बरीचशी मंडळी या सर्वांच्या वतीनं या लाडक्या दादाला भावपूर्ण आदरांजली वाहतो आणि थांबतो.
अपघाती निधन झालं. खर तर दादा आणि नगर जिल्हा हे अतिशय जवळचं समीकरण, कारण 10वी पर्यंत दादा देवळाली प्रवरला त्या ठिकाणी शिक्षणासाठी होते आणि त्यानंतर बारामतीला पुढच्या शिक्षणासाठी गेले. नंतर उच्च शिक्षण घेऊन ते खऱ्या अर्थानं या ठिकाणी अतिशय कमी वयामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये माननीय पवार साहेबांच्या माध्यमातून त्यांच्या बोटाला हाताला धरून ते राजकारणामध्ये उतरले. परंतु बापू, राज्यामध्ये जी काही नेतृत्व झाली मग त्यामध्ये आदरणीय गोपीनाथजी मुंडे असतील, आर आर पाटील असतील आणि विलासराव देशमुख असतील, त्यामध्ये खऱ्या अर्थानं आजच्या कालखंडामध्ये जे महाराष्ट्राचं खमकं नेतृत्व ज्याला आपण म्हणू की त्या ठिकाणी कुठेही लेचपेचं धोरण नाही, करायचं म्हटल्यानंतर करणार, नाही म्हटलं तर नाही. आणि त्या ठिकाणी कोणीही जाऊ, कोणत्या जाती धर्माचा जाऊ, त्याला कोणी कधी दादांनी जात विचारली नाही, पक्ष विचारला नाही, परंतु काम होण्यासारखं असेल त्या ठिकाणी निश्चितपणे दादांनी कुठेही आडेवेडे नाही घेता लगेच त्याला मंजुरी दिली. याचं एक उदाहरण साळकर साहेबांनी सांगितलं. त्या ठिकाणी जे संगमनेरला जे न्यायालय दिसतंय ते दादांच्या पाटबंधारे खात्याचे ते मंत्री होते आणि जागा नव्हती. साळकर साहेबांनी त्यांचं शिष्टमंडळ गेलं आणि ती जागा पाटबंधारे खात्याची त्या ठिकाणी दिली. दुसरं उदाहरण, पिचड साहेबांनी त्या ठिकाणी केटीवरची मालिका बनवली, परंतु ही मालिका बनवत असताना आपल्यामध्ये वाद व्हायचे. उन्हाळा आला का मोठा प्रश्न, कोण दापे काढायचं, कोण काय करायचं. परंतु दादांनी ठरवलं आणि पिंपळगाव खानच्या त्याच्यामध्ये फॉरेस्टचा सुद्धा प्रॉब्लेम आला होता, परंतु दादांनी ठरवलं आणि ते पिंपळगाव खान धरण केलं. आणि आज खऱ्या अर्थानं आपण सुजलाम सुफलाम हा मुळाळीचा काळ झालेला आहे, याचं कारण फक्त फक्त आणि फक्त अजितदादा आहे. आणि म्हणून या ठिकाणी घारगावशी सुद्धा त्यांची नाळ जुळली. मग त्या माध्यमातून आपण निवृत्ती बजाबा आहे असतील त्यांच्या घरी सिंधुवाड्यावर ते आले होते. त्याचप्रमाणे जनार्दन पाटील आहेत, दादा केव्हाही चालले आणि जनाभाऊनी त्या ठिकाणी जर आवाज दिला तर दादा थांबल्याशिवाय राहिले नाही. आणि त्यानंतरच्या कालखंडामध्ये खऱ्या अर्थानं जनाभाऊचं त्यांचा अतिशय घनिष्ठ संबंध झाले आणि त्याचा फायदा खऱ्या अर्थानं आपल्या या भागाला झाला. कारण दादांना शब्द टाकला तर कोणतंही काम झाल्याशिवाय म्हणजे राहिलं नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आपल्या भागाचा जो विकास दिसतोय त्याच्यामध्ये दादांचा सिंहाचा वाटा आणि आम्ही कोणत्याही पक्षात असू पण कामाचा माणूस म्हणून दादाचं या महाराष्ट्रामध्ये नाव झालेलं आहे. आणि एक अभ्यासू व्यक्तिमत्व, त्या ठिकाणी प्रत्येक तालुक्याचा अभ्यास, राज्यातला कोणाला कोणा दादांना माहीत होता. कोणताही पुढारी गेला तर त्यांना समोर लगेच नावानिशी ओळखायचे. आणि म्हणून अशा पद्धतीचा नेता गेल्यानं निश्चितपणे त्या दिवशी ज्या दिवशी दादा गेले, आम्ही अकलापूरला लांबटे साहेब होते, पांडुशेठ वगैरे आम्ही होतो, त्या दिवशी कळालं आणि जनाभाऊला मी सांगितलं असं असं क्रॅश झालेलं आहे, खात्री करून घ्या. पांडुशेठनी मला दाखवलं होतं आणि 10 मिनिटामध्ये ती बातमी गेली. दादा 66 वर्ष जगले, परंतु 6 सेकंदामध्ये त्यांचा अंत झाला. हे अतिशय दुर्दैवी झालं आणि सगळ्या महाराष्ट्राला चटका लावून गेलं. असो मी दादांना आदरांजली वाहतो. धन्यवाद.
ज्यांच्या कामावर, असण्यावर आणि नावावर आपल्या सर्वांना गर्व होता, असे आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या शोकसभेनिमित्त आपण सर्वजण इथं जमलेलो आहोत. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं आभार व्यक्त करतो का आपण वेळ काढून इथं आलात आणि दादांना खरं तर एक श्रद्धांजली पर म्हणून आपण इथून उपस्थित आहोत. दादांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर आपलं पिंपळगाव खांड असू द्या, आपलं पोलीस स्टेशन असू द्या, वसतिगृह असू द्या, हे सर्वच कामांमध्ये दादांचं एक आपल्याला सहकार्य लाभलं म्हणून ही कामं आज तगायत आपल्या पठार भागामध्ये बोटा गटामध्ये खरं तर करता आली. त्याच्यामध्ये स्वर्गीय पिचड साहेब असतील त्यांचं महत्वाचं योगदान राहिलं. त्याचप्रमाणे आता मला मी मगाशी जे बोललो ना का आपल्याला त्यांच्या असण्यावर, नावावर आणि कामावर जो गर्व होता ना, त्याचं कारण असं आहे बोलण्याचं, एक आता गावामध्ये
सभागृहाचं काम चालू आहे. साधारण त्याला 42 लाख रुपये पहिल्यांदा आले होते. नंतर आमचं थोडंसं प्लॅन चेंज झालं ग्रामस्थांच्या मागणीनुसार, का आता सभामंडप थोडा मोठा करायचा आहे. नंतर पुन्हा आम्ही रिएस्टिमेट केलं तर त्याला साधारण 52 लाख रुपये लागत होते. कॉन्ट्रॅक्टदार म्हटलं आता हे अजून 10 लाख रुपये आणायचे कुठून? त्यांना मी एकाच भाषेत सांगितलं, तुम्ही काम चालू करा, पैसे आणण्याची जबाबदारी माझी, माझ्या भावाची, आमच्या गावाची जबाबदारी. हे कशामुळं? तर अजित दादा आमच्या पाठीमागे होते, आपल्या सर्वांच्या पाठीमागे होते, ह्या महाराष्ट्राची जनतेच्या पाठीमागे होते का जिथे विकास कामं चालू आहे ही कधी न बंद पडणारी कामं ही चालू राहतील. म्हणून दादांचं योगदान खूप आपल्याला महत्वाचं होतं. आज आपलं सर्वजण पोरके झालो का आपल्याला इथून पुढच्या याच्यामध्ये असा नेता पुन्हा होणार नाही का जो घारगावमध्ये जनार्दन आयरला सुद्धा ओळखत असेल, पाटलांना ओळखत असेल, काकांना ओळखत असेल, नानांना ओळखत असेल, असा नेता पुन्हा होणार नाही का ज्यांनी सर्वसामान्यांची नाळ त्यांनी जोडलेली होती. तालुक्यापासून, गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत ज्यांचे सगळ्यांसंग परिचय होता, असा नेता पुन्हा होता नाही. आज सर्वजण उपस्थित त्यांच्या वतीने, त्याचप्रमाणे सरपंच, उपसरपंच, माजी आजी सरपंच, चेअरमन यांच्या वतीने दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, थांबतो.